तुम्हाला मुलीला काही विचारायचं आहे का?
तसं काही विचारायचं नाहीये. काय रे, पसंत आहे का तुला मुलगी?
हा, पसंती.
पसंत आहे का तुला मुलगा? लाजू नको, काय आहे ते सांग ना. पसंत आहे का तुला मुलगा?
हो, पसंत आहे.
ती ना लय लाजती, बालिश आहे ना अजून.
अहो बालिश, माझा भाऊ तर एवढा बालिश आहे, एवढा बालिश आहे ना, सकाळी उठलं उठलं बघितलं ना, गोदडीत मुतलेला असतो.
घातली इज्जत माझी इथं. पण अजून काही सांगायचं बाकी असेल पाहुण्याला तर ते बी सांग ना. रोज घासा दूध ढम ढम पर पर पाहतो ते बी सांगून दे. मला गचकरण व्हायले ते बी सांगून दे. मूळव्याध व्हायले एवढा मोठा ते बी सांगून दे. एवढंच कशाला सोडती, परवा दिवशी किलोभर पातीलभर हागलो होतो ते बी सांगून दे ना त्याला. सगळ्या इज्जतीचा कचरा करणं लावलाय या बहिणी. एक काम कर, संड्याचा सांड्या मारून टाक मला तू. एका ठिकाणी काही मऊ लग्न जमू नको देऊ.
चला पाहुणे, येतो आम्ही.
तुम्ही काय लिहिते, तुमचंच घर आहे, बसा इथं. चल लावले घरी, मारून टाक मला तू.